या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुडचा एक संत्रा उत्पादक शेतकरी. मागच्या वर्षी संत्र्याला भाव नसल्याने शेतकरी निराश होता. यावर्षी अखेर त्याने चौकटच मोडली. संत्र्याच्या बागेत शेणखत आणि पाणी देत संत्र्याने त्या शेतकऱ्याला सोन्याचे दिवस दाखवले. पारंपरिक पिकांना फाटा देत लखपती झालेल्या वरुडच्या शेतकऱ्याची प्रेरणादायी गोष्ट.
विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जाणारा संत्रा हा विदर्भामध्ये प्रसिद्ध आहेत. आज आपल्यासोबत किरण भाऊ मेंढे आहेत. एक वरुड शहरापासून डवरगाव रोडवर 2 ते 2.5 किलोमीटर त्यांचं शेत आहे. नेमकं प्रगतीशील शेतकरी म्हणून त्यांची ओळख झाली आहे. त्यांच्या नेमकं त्यांच्या शेतामध्ये मोठ्या असंख्य प्रमाणात संत्र्याचं उत्पादन त्यांनी घेतलं आहे. नेमकं या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊ. किरण भाऊ, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की तुम्ही एक चांगला उत्पादक, चांगला शेतकरी म्हणून तुमचं नाव ओळख होत आहे, संपूर्ण विदर्भात आपलं नाव जात आहे. नेमकं हे संत्र्याचं उत्पादन घेतलं, कसं काय घेतलं तुम्ही?
नेहमीसारखंच.
नाही, कसं संत्रा उत्पादकाला मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे झाडावरच संत्रा अक्षरशः खराब झाले होते, परंतु तुमच्या झाडावरील संत्र्याला म्हणजे एका झाडावर 3 ते 4 हजार संत्रा दिसत आहेत, लटपट संत्रा दिसत आहेत. तर नेमकं हे कसं काय केलं तुम्ही? म्हणजे
मी कोणतंच खत दिलं नाही यावेळेस.
नाही का? काय म्हणजे तुम्ही कसं काय म्हणजे कसं घेतलं समजा?
नाही. कोणतंच खत दिलं नाही, पुन्हा फवारे पण जास्त मारले नाही आणि ते फवारे दिले येणं चार त्याच्यावरच आहे.
म्हणजे कोणाचं मार्गदर्शन घेतलं तुम्ही?
अमोल आकोटकर.
अमोल भाऊ आकोटकर. केलं. हा संत्रा किती म्हणजे किती दिवसात तयार झाला झाडावर?
हा समजा जानेवारीला पाणी सोडलं, 22 जानेवारी.
जानेवारीला. हां.
त्याच्यानंतर चालू आहे हे एक वर्षाचं समजा.
एका वर्षात, एक वर्षाचं. आज हा बगीचा समजा या अंदाजे या एका झाडावर किती संत्रा असेल?
हे कोणतं 150चा आहे, कोणतं 2चा आहे, कोणतं 1000चा आहे,
जे एक जे पद्धत इथे पाहायला मिळत आहेत, नवीन जे पद्धत पाहायला मिळत आहे इथे की जे झाड आहे त्या झाडावर म्हणजे झाडाचं डिस्टन्स जे आहे, एक झाड बाजूला काही गॅप, तर नेमकं हे किती अंतर असेल अंदाजे?
कमी जास्त आहे. हे 18 फूट बाय 18 आहे.
18 फूट बाय. तर हे जे योग्य आपण नियोजन ज्या मार्गदर्शन आपण घेतलं आहे, तर नेमकं श्री अमोलजी आकोटकर यांचं मार्गदर्शन घेतलं आहे, त्यांचं सुद्धा एक फार्म म्हणजे कृषी सेवा केंद्र आहे. नेमकं याकरता तुम्ही हे जे पीक घेणं नेमकं कुठलं काय वापरलं, म्हणजे फवारणी वगैरे किंवा जैविक खत वापरलं का?
जैविक नाही, कोणतंच खत नाहीच वापरलं मी.
हो का?
मागच्या त्याच्या अगोदरच्या वर्षी वाटल्यास शेणखत टाकलं होतं, मागच्या वर्षी गॅप बसली, अजून आता यावर्षी टाकून वाटल्यास, पण म्हणजे रासायनिक खत म्हणून कोणतंच नाही वापरलं मी सध्या.
बस. आम्ही भरपूर शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाहतो झाडाला पांढरं असं म्हणजे त्याच्या झाडाच्या खोळाला पांढरं असं पांढरं पावडर लावलं जाते, पण तुमच्या इथं सर्व झाडाला इथे हिरवे झाडं दिसत आहे नेमकं, तर हे काय विषय?
बोर्डिंग म्हणते हिरवं मी बोर्डिंग केलं नाही आहे आणि ते जे पावसाळ्याचे आहे ना हे ते बुरशी शेवाळ ते आहे, त्याच्यानं ते हिरवं आहे जास्त.
हां. पण संत्रसुद्धा पाहिले आम्ही, संत्र अक्षरशः आम्ही शिलूनसुद्धा पाहिले, संत्र्याची टेस्ट क्वालिटी तेच आहेत. तर हे योग्य मार्गदर्शन तुम्हाला श्री आकोटकर यांनी दिलं नेमकं, तर नेमकं काय सांगितलं, म्हणजे काय माहिती दिली शेतकऱ्यांना, काय माहिती द्या तुम्ही?
नाही, फवारे 4 घेतले आम्ही.
हां, 4.
बस, नंतर काहीच नाही. मी शेतात जास्त आलोही नाही आहे.
नाही का?
हे आहे, ह्या शेतात आला का, हां तू आहे का, हा फोनवर मी याला सांगू ह्या काक पलटो तो काक पलटो, यानंच काको पलटवले, जिकडे पाणी बसलं तिकडे पाणी बसलं.
आणि सर्व शेतामध्ये सर्व शेतामध्ये ठिबकचा वापर केला आहे.
खूप जे आहे ते सांगून राहिलो बा. हा पूर्ण ठिबक, फक्त मी एक पट पाणी दिलं, दुसरं देत होतो पण माझ्या द्याच्या जीवावर आलं, बंद गेलं आणि ड्रीपवर टाकलं.
ठिबक आहे. एक पट पाणी दिलं. आपण पाहू शकता एक प्रगतिशील शेतकरी म्हणून किरण रामकृष्णजी मेंढे यांचं नाव संपूर्ण वरुड तालुक्यात होत आहेत.
बाकी काहीच नाही आहे, जे आहे ते सांगून राहिलो मी.
आज त्यांनी प्रत्यक्ष दाखवलं आहे.
त्याच्याच भरोश्यावर होतो यावर्षी.
नेमकं किरण, तुमच्या शेतामध्ये झाडं किती आहे?
1350.
1350. हे पूर्ण माल जे माल आहे 1350.
हा पूर्ण डोरगाव रोडपासून ते इथपर्यंत.
अंदाजे किती लाख संत्र असेल तुमच्या झाडात अंदाजे?
अंदाजे माझा अंदाज असा वाटून आला की 13-13.5 लाख माल आहे.
आज तुम्ही हा बगीचा अंदाजे किती रुपयाला दिला, कधी विकायचा आहे की विकला?
विकला मी 19 डिसेंबरलाच विकला.
किती रुपये?
तो विकला मी 46,41,000 आले.
आज संत्र्याचे भाव तर वाढलेले आहेत, तर समजा
हो, आजच्या किमतीत जर गेला असता तो 60पर्यंत गेला असता.
आपण पाहू शकतो आज हा बगीचा म्हणजे या बगीच्यामध्ये 12 ते 13 लाख संत्रा आहेत असं उत्पादक शेतकरी सुद्धा सांगत आहेत. आणि त्यांनी सांगितलं की हा माल 46 लाख रुपये त्यांनी दिला आहे, हो 19 डिसेंबरला दिला आहे, परंतु आज संत्र्याचा भाव वाढलेला आहे. आजच्या कंडिशनला जर हा संत्रा भाव जर संत्रा पाहिला तर 60-65 लाखाचा संत्रा आहे. भरपूर ठिकाणी वरळ होते की बा आम्हाला पीक होत नाही किंवा आम्हाला पिकत नाहीत. भरपूर शेतकरी काही रासायनिक खतंसुद्धा वापरतात, परंतु त्या रासायनिक खत न वापरता योग्य मार्गदर्शन जर शेतकऱ्याला लाभलं तर तो शेतकरी सुजलाम सुफलाम होते. प्रत्यक्ष उदाहरण किरण मेंढे यांच्या माध्यमातून पाहावयास मिळत आहेत. योग्य मार्गदर्शन जर लाभलं, श्री अमोलजी आकोटकर यांचं योग्य मार्गदर्शन आज किरणजी मेंढे यांना लाभलं, त्यामुळे आज या झाडावर आपण अक्षरशः पाहू शकतो की 3000, 2000, 2500 अशा संत्रा झाडावर आहे, परंतु कुठलीही बेंगणी या झाडाला देण्यात आली नाही. आजही पूर्ण झाड कडक आहेत, म्हणजे पुरा माल तोडाचा आहे, परंतु आज झाड कुठे झुकलं नाही आहे.
भेटणी दिलीच नाही
आणि अक्षरशः आम्ही संत्रसुद्धा संत्र शिलून पाहिलं, आताच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा हे संत्र गोळ आहे आणि चांगलं आहे, कुठलं त्या संत्र्यावर कुठला रोग नाही, काहीच नाही. त्यामुळे खरोखर योग्य मार्गदर्शन जर शेतकऱ्याला लाभलं तर तो शेतकरी सुजलाम सुफलाम होतो, असं जिवंत उदाहरण आज किरणजी मेंढे यांच्या माध्यमातून पाहायला मिळतात. प्रत्येकाने आवर्जून एक वेळा किरणजी मेंढे यांच्या शेतामध्ये यावं आणि नेमकं शेतकरी उत्पन्न घेताना नेमकं काय मार्गदर्शन घ्यावं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. कारण की शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन जर लाभलं तर शेतकरी सुजलाम सुफलाम होतो, जर त्याला योग्य मार्गदर्शन नाही लाभलं तर त्याचं नुकसान होते. त्यामुळे आज शेतकऱ्यांना मार्गदर्शन सरकारची गरज आहे. शासनसुद्धा असे कॅम्प घेत आहेत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे, परंतु त्या कॅम्पमध्ये शेतकऱ्यांचा जास्त रिस्पॉन्स मिळत नाही. त्यामुळे आजच्या किरणजी मेंढे यांच्या शेतामध्ये भेट दिली असता विविध शेतकरीसुद्धा यांच्या शेतामध्ये भेट देत आहेत. विविध तालुक्यातून नव्हे, विविध जिल्ह्यातून इथे शेतकरी भेट देण्याकरता येत आहेत आणि नेमकं संत्रा कसा पिकवला आहे, नेमकं संत्रा कसं आहे हे पाहण्याकरता दुरून दुरून नागरिक येतात. त्यामुळे आम्ही सुद्धा या आमच्या पोर्टलसुद्धा वाटलं की शेतकऱ्यांच्या महत्त्वाची बातमी असल्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे, कारण की शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन लाभणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून एक वेळा किरणजी मेंढे यांची भेट घ्यावी, सोबतच अमोलजी आकोटकर यांचीसुद्धा भेट घ्यावी, कारण की ते कृषी फार्मर, ते कृषी सेवा केंद्र त्यांचा व्यवसाय आहे, परंतु ते शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन देत देत असल्यामुळे आज शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात चांगला फायदा होत आहे. नेमकं संत्रा उत्पादक शेतकरी कसा असावा नेमकं आणि कसं पीक घेतलं पाहिजे हे आज आम्ही या किरणजी मेंढे यांच्या शेतामध्ये आल्यानंतर आम्हाला प्रत्यक्ष माहीत पडलं. इथे काही शेतकरीसुद्धा आहेत, ते सुद्धा या शेतात भेट देण्याकरता आले आहेत. आपल्यासोबत मोघे सर आहे. सर, तुम्ही सुद्धा इथे भेट द्यायला काय सांगू शकाल, नेमकं काय पाहिलं तुम्ही?
मी पहिल्यांदा जेव्हा गावामध्ये या शेतकऱ्याबद्दल ऐकलं तर खरोखरच मला असं वाटलं का त्यांचा बगीचा आपण पाहायला जायला पाहिजे बुवा, म्हणून मी इथे पाहण्याकरता आलो. तर मला अतिशय चांगल्या प्रकारे संत्रा त्यांनी पिकवला आहे, जाणवलं इथे. आणि तो जो संत्र्याची क्वालिटी जी आहे ती अतिशय उत्तम आहे. आणि मला तरी असं वाटतंय का त्यांनी मोस्टली एक कमी प्रमाणात रासायनिकाचा वगैरे वापर करून हा संत्रा पिकवला असेल, म्हणूनच या वेळेपर्यंत तो संत्रा चांगल्या प्रकारे टिकलेला आहे.
याच शेतामध्ये डोंगर यावलीवरून आलेले शेतकरी, युवा शेतकरी आहेत. तुम्ही युवा शेतकरी आहेत, इथे भेट द्यायला काय नेमकं काय विषय होता, म्हणजे तुम्ही काय ऐकलं होतं आणि नेमकं इथे येण्याचं कारण काय?
मी एक संत्रा उत्पादक शेतकरी आहे, त्यामुळे मी सांगू इच्छितो की माझ्या इकडे बरेचसे मी प्लॉट बघितले आहे, पण या प्लॉटसारखा प्लॉट आजपर्यंत मी बघितला नाही. आणि इथलं डिस्टन्स बघितलं आणि इथले संत्र्याची क्वालिटी बघितली, हे संत्र बघितले, पण आजपर्यंत या संत्र्याला काही नाही झाले आणि इथं एक गळ पण काही नाही आहे.
चिलून घ्या पहिले.
हे बघा, आणि इथे काही रासायनिक वगैरे खतांचा पण वापर नाही केलेला आहे. आणि या झाडाची क्वालिटी मिनिमम 2 ते 2,500 संत्रा तोलाची क्वालिटी आहे. या झाडाला एक पण अशी बाशेचा किंवा बेगनी म्हणतो आपण त्याला, त्याचा सहारा नाही, तरी पण झाड ताटपणे उभं आहे.
याच शेतामध्ये नेमकं शेतकऱ्यांनी कसं पीक घेतलं आणि नेमकं या संत्र्याचा साईज कसा आहे हे पाहण्याकरता दुरून दुरून शेतकरी येत आहेत. आपल्यासोबत भास्कर भाऊ अकर्ते हे सुद्धा शेगाटून आलेले आहेत. नेमकं तुम्ही या शेतात आले की नेमकं काय तुम्हाला काय भेटलं, नवीन काय पाहायला मिळालं?
नवीन म्हणजे या झाडाची कॅपॅसिटी खूप आहे. म्हणजे 3000 4000 जर संत्र तोलू शकते झाड, तर कोण्या पद्धतचे झाड आहे बुवा हे पाहायला आलो आम्ही. त्यांच्या झाडाची कंडिशन कशी आहे, झाड कोण्या प्रकारे किती डेव्हलप आहे हे बघण्यासाठी, कारण की याच्यावर 3 ते 4 हजार संत्र एका झाडावर असल्यासारखे आहे.
तर कशा प्रकारची शेती आहे बाबा ही? कसे कसे संत्र टिकून ठेवले इतके दिवस? आता तोडण्याचा आखरी आखरी पिरियड असल्यासारखा आहे. संत्र खूप दिवसपर्यंत टिकून ठेवले या झाडांनी आणि याच्यावर पत्ती पण खूप आहे आणि संत्र पण खूप आहे. पत्तीपेक्षा तर संत्र जास्त दिसतात. या संत्र्यामध्ये अजूनही पूर्णपणे रस आहे. यात कोणतंच कमतरता आहे नाही. पोला गेलेला नाही आहे. याच्यात पूर्णपणे रसाळ संत्र आहे.
खोलून दाखव, खोलून दाखव.
संत्राही खूप गोड आहे.